Hello to all listeners, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार. चला तर मग ऐकूया. रोज सकाळी उठल्यावर तुमच्यासमोर दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर उठा आणि त्या स्वप्नांच्या मागे लागा. मित्रांनो, आज आहे अकरा फेब्रुवारी. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. दोन हजार अकरा साली अठरा दिवसांच्या जनआंदोलनानंतर होस्नी मुबारक यांना इजिप्तची सत्ता सोडणे भाग पडले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मध्य प्रदेश सरकारतर्फे दिला जाणारा लता मंगेशकर पुरस्कार प्रसिद्ध संगीतकार इलिया राजा यांना जाहीर करण्यात आला. एकोणीसशे नव्वदमध्ये सत्तावीस वर्षांच्या तुरुंगवासानंतर नेल्सन मंडेला यांची तुरुंगातून सुटका करण्यात आली. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी अंदमान निकोबार बेटावरील सेल्युलर जेल राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले. एकोणीसशे एकोणतीसमध्ये पोप पायस अकरावा आणि बेनिटो मुसोलिनी यांच्यात झालेल्या लॅटरॉन ट्रीटी या विशेष करारानुसार व्हॅटिकन सिटी हे शहर राष्ट्र इटलीतून वेगळे करण्यात आले. कॅथलिक ख्रिश्चनांचे हे प्रमुख धर्मपीठ आहे. एकोणीसशे अकरामध्ये आजच्याच दिवशी हेनरी पिके याने हंटर जातीच्या विमानातून भारतातील पहिली एअरमेल अलाहाबादवरून नैनी या दहा किलोमीटर अंतरावरील गावाला वाहून नेली होती. आजच्याच दिवशी अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी अजिंक्यतारा किल्ला ताब्यात घेतला होता. सतराशे बावन्नमध्ये पेनिसिल्व्हानिया हॉस्पिटल या अमेरिकेतील पहिल्या हॉस्पिटलचे बेंजामिन फ्रँकलिनच्या हस्ते उद्घाटन झाले होते. सोळाशे साठमध्ये औरंगजेबाने मुख्तार खान याला दख्खणेची जबाबदारी देऊन औरंगाबाद येथे पाठवले. अठराशे तीसमध्ये मुंबईचे हंगामी राज्यपाल सर सिडने ब्रेकनीथ यांच्या अध्यक्षतेखाली सभा होऊन agri horticulture society of India या संस्थेची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे बेचाळीसमध्ये गौरी देशपांडे यांचा जन्म झाला. त्या कवयित्री, कादंबरीकार, लघुकथा कथालेखिका होत्या. त्यांचा मृत्यू एक मार्च दोन हजार तीन रोजी झाला. आजच्याच दिवशी सत एकोणीसशे सदोतीसमध्ये बिल लॉरी यांचा जन्म झाला. ते ऑस्ट्रेलियन क्रिकेटर होते. अठराशे सत्तेचाळीसमध्ये थॉमस अल्वा एडिसन यांचा जन्म झाला. ते अमेरिकन संशोधक आणि उद्योजक होते. त्यांनी विजेच्या दिव्याचा शोध लावला, तसेच त्यांनी ग्रामोफोनचा देखील शोध लावला. मृत्यू अठरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी झाला. अठराशे एकोणचाळीसमध्ये अल्मोन स्ट्राउजर यांचा जन्म झाला. ते अमेरिकन संशोधक होते. त्यांचा मृत्यू सव्वीस मे एकोणीसशे दोन रोजी झाला. अठराशेमध्ये हेनरी फॉक्स टलबॉट यांचा जन्म झाला. ते छायाचित्रण कलेचा पाया घालणारे व्यक्ती होते. त्यांचा मृत्यू सतरा सप्टेंबर अठराशे सत्याहत्तरमध्ये झाला. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सईद अमीर हैदर कमाल नक्वी उर्फ कमाल अमरोही यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते चित्रपट निर्माता, दिग्दर्शक, संवाद लेखक, पटकथाकार आणि कवी होते. त्यांचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे अठरा रोजी झाला. सोळाशे पन्नासमध्ये रेने देकार्ते यांचा मृत्यू झाला. ते फ्रेंच तत्त्वज्ञ आणि गणिततज्ज्ञ होते. त्यांचा जन्म एकतीस मार्च पंधराशे शहाण्णव रोजी झाला. एकोणीसशे अडुसष्टमध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते तत्त्वज्ञ, अर्थतज्ज्ञ, समाजशास्त्री, इतिहासकार, पत्रकार, राजकीय नेते आणि जनसंघाचे एक संस्थापक होते. त्यांची अज्ञात मारेकऱ्यांकडून हत्या करण्यात आली. त्यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सोळा रोजी झाला. एकोणीसशे बेचाळीस रोजी आजच्याच दिवशी जमनालाल बजाज यांचा मृत्यू झाला. ते प्रसिद्ध गांधीवादी कार्यकर्ते होते. तसेच ते स्वातंत्र्य सैनिक आणि बजाज उद्योग समूहाचे प्रणेते होते. त्यांचा जन्म चार नोव्हेंबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी झाला. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये फखरुद्दीन अली अहमद यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते भारताचे पाचवे राष्ट्रपती होते. एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसतर्फे ते निवडून आले होते. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आणीबाणीची घोषणा त्यांच्याच कारकिर्दीत करण्यात आली होती. त्यांचा जन्म तेरा मे एकोणीसशे पाच रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं हे सत्र कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.